बापूचा काही मित्रांनी विश्वासघात केला असला तरी सुद्धा हे एक मिनिट एकच मी सांगतो, तुमचा कार्यक्रम केला असं त्यांना वाटत असेल, पण तुमच्या मागं हा एकनाथ शिंदे उभा आहे. बापू खरं म्हणजे बापू एक आगळा वेगळा माणूस आहे आणि त्यांनी जे काय पोट तिडकीने सांगितलेलं आहे हे त्यांच्या मनातल्या भावना त्यांनी सांगितल्या, मनातल्या भावना बोललेत ते. मला आठवत आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेले आणि त्यांना आजार सांगितला दुर्मिळ आणि म्हणाले लवकर तुम्ही हे करून घ्या. तर म्हणाले लोकसभेचा महायुतीचा उमेदवार आहे, त्याचं काम करतो मी, आहे ऑपरेशन पुढे ढकला. म्हणजे जीवावर बेतलेलं जीवाशी खेळण्याचं काम बापूंनी लोकसभेच्या निवडणुकीत केलं आणि महायुतीच्या उमेदवाराला इथून पंधरा हजाराचा लीड दिला ना तुम्ही, पंधरा हजाराचा लीड दिला. असा बापू आहे. म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, अशा बापूचा काय मित्रांनी विश्वासघात केला असला तरी सुद्धा हे एक मिनिट एकच मी सांगतो, तुमचा कार्यक्रम केला असं त्यांना वाटत असेल, पण तुमच्या मागं हा एकनाथ शिंदे उभा आहे आणि बापूकडे श्रद्धा सबुरी आहे आणि बापू हा लोकांमधला आहे, बापू हळवा आहे, त्याला त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा. आम्ही सगळे जे काय लोक आहोत ते लोकांना मदत करणारी लोक आहोत, सर्वसामान्यांचे सुखदुःख वाटून घेणारी लोक आहोत. आणि बापू पण एक तळागाळातला कार्यकर्ता आहे. बापूंना एवढंच मी सांगतो, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता.